दहा. नादिरशहा आणि बाजीराव. बघू नादिरशहा कसा पुढे येतो तो. बाजीराव. कोकणातले हे विजय तर उज्ज्वल होतेच, पण मराठी भाला इतक्याच उज्ज्वलतेने इतरत्रही यशस्वी होत होता. गुजरात, माळवा आणि बुंदेलखंड हे प्रांत जिंकून त्यांची सुव्यवस्था लावल्यानंतर आणि अशा रीतीने हिंदू साम्राज्याची सत्ता चंबळपर्यंत नेऊन भिडविल्यानंतर तेथेच नित्याचा विश्राम घेणे बाजीरावांना शक्य नव्हते. आपल्या विस्तारामध्ये संपूर्ण भरतखंडाचा समावेश करील असे सुसंघटित हिंदू साम्राज्य निर्माण करणे हे त्यांचे ध्येय होते. हिंदू धर्माच्या शत्रूंच्या धर्मबाह्य आणि परकीय स्पर्शाने हिंदूंच्या सर्व धर्मक्षेत्रांना लागलेला कलंक धुवून टाकून ती स्वतंत्र झालेली पाहणे ही त्यांना तळमळ लागलेली होती. तेव्हा केवळ कोकण प्रांतातील पवित्र परशुराम क्षेत्राची मुक्तता केल्यामुळे त्यांच्या कार्याची परिसमाप्ती होणे शक्य नव्हते. अद्यापि काशी, गया, मथुरा ही सर्व तीर्थस्थाने मुसलमानी धर्मवेडाने आणि वर्चस्वाने पिळून गेली होती. म्हणून स्वतः बाजीराव आणि त्यांचे मराठी सेनानायक यांनी नाशिक आणि पंढरपूर ह्यांच्या संबंधात जितक्या अविश्रांत चिंतेने आणि कळकळीने प्रयत्न केला, तितक्याच कळकळीने आणि चिंतेने ही पवित्र क्षेत्रे मुक्त करण्यासाठी पुन्हा पुन्हा युद्ध करताना आपल्याला आढळतात. कोकणात मराठ्यांना समुद्रावर आणि भूमीवर बलिष्ठ बहुसंख्य शत्रूंशी युद्ध करावे लागत होते, तरी त्यांनी घाबरून न जाता बाजीरावांनी दिल्लीच्या बादशहाला धमकी दिली की काशी, गया आणि मथुरा आणि इतर हिंदूंची पवित्र क्षेत्रे मुक्त करण्यात सुद्धा आमच्या सर्व मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही प्रत्यक्ष दिल्लीवर चाल करून येणार. त्याबरोबर दिल्लीचे सर्व पुढारी भीतीने घाबरून गेले आणि त्यांनी आपले सर्व बळ एकत्र करण्याची पराकाष्ठा केली. मुसलमानांचे बावीस सेनापती ह्या एकट्या हिंदू बंडखोरावर चालून गेले आणि त्यांना तरीही जेव्हा मराठ्यांच्या विरुद्ध प्रत्यक्ष जय मिळवून दाखविता येईना, तेव्हा त्यांनी आपल्या मनाचे समाधान करून घेण्यासाठी काल्पनिक विजय निर्माण केले आणि बादशहाला त्यांची अतिशयोक्तीपूर्ण वर्णने लिहून पाठवून एका कधी न झालेल्या मोठ्या युद्धात बाजीरावांना पूर्णपणे चुरडून टाकले आहे आणि मराठ्यांचा इतका धुव्वा उडविला आहे की उत्तरेत मराठी सैन्याचे नावही ऐकू येत नाही अशी वार्ता पाठवून दिली. ते पत्र वाचून बादशहा आनंदाने भान विसरून गेला आणि त्याने दरबारच्या मराठी प्रतिनिधीला उर्मटपणाने घालवून देऊन सर्व नगरभर ह्या अद्वितीय विजयाप्रीत्यर्थ उत्सव करण्याची आज्ञा केली. दिल्लीतील ह्या घडामोडींचा वृत्तांत जेव्हा बाजीरावांच्या कानी आला तेव्हा त्यांच्या चर्येवर निष्ठूर हास्य चमकले आणि त्यांच्या तोंडातून उद्गार निघाले, बरे तर.
मी माझे मराठी वीर प्रत्यक्ष दिल्लीच्या वेशीपर्यंत घेऊन जाईन आणि मुसलमानी बादशहाला त्याच्या जळत्या राजधानीच्या हाहाकार पूर्ण उजेडात आमचे उत्तरेकडले अस्तित्व प्रत्यक्षच दाखवून देईन. आणि त्यांनी हे आपले वचन पाळले. संताजी जाधव, तुकोजी होळकर, शिवाजी आणि यशवंतराव पवार ह्यांना घेऊन लवकरच ते दिल्लीच्या वेशीवर धक्के देऊ लागले. बादशहाचा सर्व भ्रम फिटून त्याने बाजीरावांवर स्वतःच्या बादशाही सैनिकांच्या तुकड्यांवर तुकड्या पाठविल्या, पण त्या सर्व मराठ्यांचा मार खाऊन परत आल्या. शेवटी आता आपला जीव वाचत नाही हे पाहून त्या मूर्खाला मराठ्यांचा पूर्ण नाश झाला ह्या वार्तेवर विश्वास ठेवण्याच्या भोळसटपणाचे मूल्य द्यावे लागले. मराठ्यांच्या पराक्रमाच्या भरतीची लाट थेट दिल्लीच्या द्वारावर जाऊन आदळली आणि उघड सामन्यात तिने ती हादरून सोडली असा हा पहिला प्रसंग. मराठी सैन्याला उत्तरेकडे आलेले हे यश निजामाला सहन झाले नाही. तो बरोबर चौतीस हजार सैन्य आणि हिंदुस्थानातील त्यावेळचा सर्वोत्कृष्ट तोफखाना घेऊन त्वरेने निघाला आणि सिरोजपर्यंत चालून आला. तेथे रजपूतांनाही मराठ्यांच्या विरुद्ध त्याला मिळणे योग्य वाटले. पण बाजीराव तितक्यातच त्यांचा पाठलाग करीत तेथे येऊन पोचले आणि आपल्या उत्कृष्ट युद्ध कौशल्याने आणि शौर्याने त्यांनी पुन्हा एकदा आपण ह्या दुष्ट मराठ्यांच्या हाती पूर्णपणे सापडलो आहो असे निजामाच्या अनुभवाला आणून दिले. मराठ्यांच्या सतत आणि निकराच्या माऱ्यामुळे निजामाला पुन्हा भोपाळच्या भिंतीच्या मागे आपल्याला कोंडून घ्यावे लागले. त्याने आपल्या थकून गेलेल्या सैन्यात उत्साह भरण्याचा आणि कोटाच्या बाहेर पडून फळी फोडून जाण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न केला, पण प्रत्येक डावात बाजीरावांनी आपल्या वरचढ युद्ध कौशल्याने आणि चपळाईने त्याला इतक्या पूर्णपणे हटविले आणि त्याच्या रजपूतनी मुसलमानी दोन्ही सैन्यांना इतक्या पूर्णपणे वेढून टाकून चोप दिला आणि उपासमार करून वठणीवर आणले की त्या धुरंधर मुसलमानी सेना नायकाला बाजीराव सांगतील तशा संधीपत्रावर स्वाक्षरी करून द्यावी लागली. पण ह्याच वेळी मुसलमानांनी केलेला एक मोठा कट यशस्वी झाला आणि नादिरशहा सिंधू नदी ओलांडून हिंदुस्थानात आला. आपल्या मरणोन्मुख झालेल्या पातशाहीमध्ये पुन्हा चैतन्य घालण्याची मुसलमानांची आशा भरारू लागली. निजाम आणि इतर औरंगजेबाच्या परंपरेत वाढलेले मुसलमानी सरदार यांनी ह्या परक्या शत्रूचे बंधुभावाने स्वागत केले. त्यांच्या मनातली आशा की दुर्बल बनलेल्या मोगलांना जे साधता आले नाही ते ह्याला तरी साधता येईल.
त्यांना वाटत होते की नादिरशहा हातात समर्थ राजदंड धारण करून मराठ मंडळाच्या वाढत्या हिंदू सत्तेवर बलपूर्वक घाव घालील आणि पुन्हा एकदा मुसलमानी साम्राज्याला आपल्या पूर्वीच्या शक्तीच्या आणि वैभवाच्या शिखरावर नेऊन बसवील. आणि हे सर्व असेच घडून आले असते, पण बाजीरावांच्या नेतृत्वाखाली एकत्रित झालेल्या हिंदूंनी ह्या अमानुष परकीयाच्या पुढारीपणाखाली एकत्र झालेल्या संयुक्त मुसलमानी बळाला इतक्या निर्भयतेने प्रतिरोध केला आणि तोंड दिले की ते सर्व कल्पनेतच राहिले. राष्ट्राच्या प्राणाशी आलेल्या ह्या आणीबाणीच्या प्रसंगाने भयभीत किंवा निरुत्साही न होता बाजीरावांची आकाश संचारी प्रतिभा अधिकच उंच आकांक्षांची उड्डाणे घेऊ लागली. नादिर शहाचे हे आक्रमण म्हणजे हिंदूंचा शतकांचा इतिहास काही वर्षात निर्माण करावयाची आलेली अमूल्य संधी आहे असे बाजीरावांना वाटले. उत्तर हिंदुस्थानातील निरनिराळ्या राजसभात असलेले त्यांचे हस्तक हेही सर्व कर्तृत्ववान होते. मराठ्यांच्या प्रसिद्ध सेनापतींनी जितक्या उत्साहाने चोहोकडे दृष्टी ठेवली आणि जितक्या कौशल्याने, साम्राज्य भावनेने नि परिणामकारकतेने रणांगणावर मराठी सेनांची हालचाल केली, तितक्याच तत्परतेने मराठ्यांच्या राजदूतांनी सर्व घडामोडींवर दृष्टी ठेवली आणि तितक्याच कौशल्याने आणि कर्तव्याने राजनीतिज्ञांची मंडळे हलवली. पवार, शिंदे, गुजर, आंग्रे इत्यादी मराठी सेनानायकांनी जितके महत्त्वाचे विजय रणांगणावर संपादन केले, तितकेच महत्त्वाचे विजय व्यंकोजीराव, विश्वासराव, दादाजी, गोविंद नारायण, सदाशिव बाळाजी, बाबुराव मल्हार, महादेव भट, हिंगणे इत्यादी मुत्सद्यांनी मंत्रगृहात मिळविले. वस्तुतः ह्या मराठी राजनीतिज्ञांनीच हिंदू स्वातंत्र्याच्या महनीय प्रयत्नाच्या ध्येयांची आणि राजधोरणाची परंपरा अत्रुटीत राखली आणि कौतुकास्पद कौशल्याने मराठी सेनापतींना यशस्वी आक्रमणासाठी भूमिका निष्पन्न करून ठेवली. ह्या प्रसिद्ध आणि बुद्धिवान राजनीतिज्ञांची पत्रे आणि राजधानीस पाठवलेले राजलेख आता मुद्रित झाल्याने सर्वांना सुसाध्य झाले आहेत. त्यांचा अभ्यास करणाऱ्या वाचकांच्या मनावर अखिल हिंदू जातीच्या राजकीय स्वातंत्र्याच्या अक्षय संरक्षणार्थ प्रचंड कोटाप्रमाणे उपयोगी पडेल असे सुसंघटित हिंदू साम्राज्य प्रस्थापित करण्याच्या एकमेव आणि जगव्याळ हेतूने मराठ्यांच्या राजस्थानी राजनीतिज्ञांनी, सैनिकांनी आणि नाविक वीरांनी कल्पिलेल्या आणि करून दाखविलेल्या योजनांचे, आशांचे आणि प्रचंड प्रयत्नांचे भव्य स्वरूप बिंबल्याविना राहणार नाही. हिंदूंचा हा बेत मोडून टाकण्याच्या उद्देशाने औरंगजेबाच्या हाताखाली शिक्षण संपादलेल्या आणि ज्यांच्या डोळ्यात हिंदूंची ही वाढती सत्ता सलत होती अशा मुसलमानी पुढाऱ्यांनी नादिरशाहला हे आमंत्रण दिले होते आणि त्यांच्या ह्या परकी आक्रमणाला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहाय्य होते.
पण लवकरच नादिर शहाला आढळून आले की सतराशे एकोणचाळीसच्या फेब्रुवारी एप्रिलमध्ये आपल्याला ज्या हिंदू सत्तेशी तोंड द्यावे लागणार आहे तिचे स्वरूप सहाशे वर्षांपूर्वी इसवी सन अकराशे वीस ते अकराशे चोवीस मध्ये गझनीच्या महमुदाला ज्या हिंदू राजांशी लढावे लागले त्याच्यापेक्षा अतिशय भिन्न आहे. परकीय राजकारणात, देशभक्तीच्या उत्कटतेत आणि सर्वाहून विशेष म्हणजे सामरिक सामर्थ्यात आणि संघटनेत केवळ स्वार्थत्याग करण्याच्या तत्परतेतच नाही, तर ज्या रीतीने आणि ज्यावेळी तो स्वार्थत्याग शत्रूवर प्रचंड आघाताने उलटून पडेल आणि पीडितांपेक्षा छलकांनाच अधिक हानिकारक होईल अशा रीतीने आणि अशा वेळीच तो स्वार्थत्याग करण्याच्या कौशल्यात, ह्या सर्व गुणात ज्या वेळेपासून मराठ्यांनी आपल्या धर्माच्या आणि देशाच्या नावाने एक राष्ट्र म्हणून उठावणी केली आणि ती करताना आपण श्रीरामाची आणि श्रीकृष्णाची इच्छा पूर्ण करीत आहो अशा दृढ भावनेने ते लढू लागले, त्या वेळेपासून तरी महाराष्ट्रातले हे हिंदू येथील मुसलमानांच्या पेक्षा वरचढ आहेत हे सिद्ध झाले होते. कोणाही नादिरशहाला ते भीत नव्हते. तहमास्कुपलो खान नादिरशहा काही देव नाही जो पृथ्वी कापून काढील, जबरदस्ताशी सुलूख करील म्हणून मातबर फौजेनिशी यावे. आधी जबरदस्तीनी मग सुलूख. आता सारे रजपूत नि स्वामी म्हणजे बाजीराव एक जागा झाली या निकाल पडेल. समस्तांस बुंदेले वगैरे एक जागा करून मोठा भाव दाखविला पाहिजे. नादिरशहा माघारा जात नाही, हिंदू राज्यावरी निघेल. राया सवाई जयसिंगाचे मनी राणाजी उदयपूरचा महाराणास तख्तावर बसवावे असे आहे. हिंदू राजे सवाई आदी करून स्वामींचे स्वारीची मार्ग प्रतीक्षा करतात. स्वामींचे पुष्टीबल होताच जाट वगैरे फौज दिल्लीवरी पाठवून सवाईजी आपण दिल्लीस जाणार. अशाच भावनांनी भरलेली पत्रे मराठी हस्तकांनी आणि राजकारण धुरंधरांनी बाजीरावांना पाठविली. वसईचा गड अद्याप लढतच होता. मराठ्यांच्या सेनेची कर्नाटकापासून कटक आणि प्रयागपर्यंत स्थली स्थली मोठमोठाली युद्धे चालली होती. पण तरीही बाजीरावांनी क्षणमात्र मागे पुढे केले नाही किंवा आपल्या हस्तकांनी उत्तर हिंदुस्थानातल्या हिंदूंच्या मनात ज्या प्रबळ आशा उत्पन्न केल्या होत्या आणि जो मोठा भार त्यांनी शिरावर घेतला होता त्यात त्यांना यत्किंचितही निरुत्साही केले नाही. इतर मंत्रिमंडळाचे आणि सहकाऱ्यांचे प्रसंग कसा निभावेल असे अविश्वासाचे उद्गार कानावर येताना ते म्हणाले, वीर हो, विचार करीत आणि शंका घेत काय बसलात? एकीने चाल करून निघा. हिंदू पदपादशाहीचा दिवस उगवलाच म्हणून समजा. मी तर नर्मदा उतरून सर्व मराठी सैन्य चंबळेपर्यंत पसरून देणार. मग पाहूया नादिरशहा कसा खाली येतो तो.
मराठ्यांच्या ह्या प्रतिशोधाच्या दृढनिश्चयामुळेच भारत विजयार्थ निघालेल्या इराणी शहाची हिंदूंच्या विरुद्ध असलेली महत्वाकांक्षा गारठून मरून गेली. नादिर शहाने बाजीरावांना महम्मदी धर्माचे अभिमानी संबोधून त्यांनी दिल्लीच्या मोगल बादशहाच्या आज्ञेत राहावे, नाहीतर जे ही आज्ञा मोडतील त्यांना भयंकर शासन करण्यात येईल अशा आशयाचे लांबलचक आणि मूर्खपणाचे पत्र लिहिले आणि शहाणपणाने आपला पाय मागे काढला. नादिर शहाने मराठ्यांना ह्या लिहिलेल्या आज्ञापत्राला केराच्या टोपलीत स्थान मिळाले आणि मराठ्यांच्या शाहू छत्रपतींनी चौदा जून सतराशे एकोणचाळीस ह्या दिनी भरविलेल्या राजसभेत मराठ्यांच्या भीतीने नादिर शहा हिंदुस्थानातून पळून गेला अशी घोषणा केली. नादिर शहाने एकाएकी केलेल्या ह्या परिवर्तनाने निजामाची अतो भ्रष्टस्ततो भ्रष्टः अशी स्थिती झाली. नादिर शहाच्या हिंदुस्थानाविरुद्ध केलेल्या बेतात त्याने भाग घेतला आणि भोपाळला केलेल्या संधीच्या अटी बरोबर पाळल्या नाहीत म्हणून त्याला पुरी शिक्षा लावण्यासाठी मराठे दिल्लीकडे चाल करून गेले. पण इतक्यात दिनांक सत्तावीस एप्रिल सतराशे चाळीस रोजी मराठ्यांच्याही सर्व रणधुरंधरात प्रमुख अशा बाजीरावाचा अंत झाला. हिंदू स्वातंत्र्याच्या महत्कार्याच्या पुरस्काराकरिता कोणाही पुरुषाने बाजीरावापेक्षा अधिक मनोभावाने आणि अधिक यशस्वीतेने प्रयत्न केले नाहीत. बालवयातच आपल्या जातीच्या आणि धर्माच्या शत्रूंच्या विरुद्ध त्यांनी आपली तरवार बाहेर काढली, ती पुन्हा मरणाच्या घटकेलाही कोशबद्ध केली नाही. त्यांनी हिंदू जातीच्या शत्रूवर आपले सैन्य घेऊन जावयाचे कार्य प्रत्यक्ष करीत असता शिबिरात देह ठेविला. शिद्दीवर किंवा रोहिल्यांवर, मोगलांवर किंवा पोर्तुगीजांवर केलेल्या निरनिराळ्या दीर्घकालीन आणि दुस्साध्य आक्रमणात पराजयाने त्यांना केव्हाही स्पर्श केला नाही. हिंदू पदपादशाहीचे महान ध्येय शक्य तितक्या त्वरेने साध्य करण्यासाठी त्यांना जे जीवापाड अतिमानवी प्रयत्न करावे लागले त्यांच्यामुळे त्यांना अकाली मरण आले. नादिर शहाच्या दहा आक्रमणांनी देखील कधीही बसला नसता इतका मोठा धक्का बाजीरावांच्या अकाली निधनाने हिंदूंच्या कार्याला बसला.